ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रभाग वीस मधील बसवेश्वर कॉलनी येथे गटारीच्या कामाचे उद्घाटन. माजी नगरसेविका स्वाती पारधी यांच्या निधीतून कामाला सुरुवात. मिरज येथे प्रभाग क्रमांक वीस मध्ये कोल्हापूर रोड येथील बसवेश्वर कॉलनी येथे माजी नगरसेविका स्वातीताई पारधी यांच्या स्थानिक फंडातून रस्त्याचं आणि गटारीचं उद्घाटन करण्यात आलं.
या कामासाठी स्थायी समिती सभापती धीरज सूर्यवंशी यांनी विशेष दहा लाखाचा निधी मंजूर केला होता. या बसवेश्वर कॉलनी येथील गटाराच्या कामाला आजपासून सुरुवात झाली आहे. याचे उद्घाटन स्थानिक नागरिक यांच्या हस्ते करण्यात आलं. नगरसेविका स्वाती पारधी यांच्या निधीतून पहिल्यांदा रोडचे काम मार्गी लागले, तसेच लाईट बसवून देण्यात आली आणि आता गटारीच्या कामालाही सुरुवात करण्यात आली. तसेच या भागातील जो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता तो पण लवकरच मार्गी लावणार असल्याची माहिती यावेळी माजी नगरसेविका स्वातीताई पारधी यांनी दिली.
अ, धीरज सूर्यवंशी साहेबांनी अ, हे दिलं, सहकार्य केलं, त्यामुळं हे गटारीचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. इथले नागरिक पण खुश आहेत. आता इथं फक्त पाण्याचा प्रश्न राहिला, ते पण लवकर सोडवण्यात येईल. बस. आले बरोबर.
यावेळी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.